छत्रपती शिवाजी राजानं या रयतेसाठी मायबाप मावळे गोळा केले. 18 पगड जातीची माणसं, 12 बलुतेदार एकत्र आले आणि या स्वराज्यासाठी मायबाप सर्व मावळे शिवाजी राजाच्या पाठीला पाठ नव्हे तर हाताला हात देऊन खऱ्या अर्थानं मनगटाला मनगाट देऊन उभा राहिले. फक्त एकच होतं की आता मात्र आपल्याला स्वराज्य निर्माण करायचे. मायबाप स्वराज्य निर्माण करत असताना तिळा तिळानं नव्हे तर वाढणारं स्वराज्य पाहिलं. शिवाजी राजांवरती संकट येत होती. आदिलशहा, निजामशहा, मोघल, इंग्रज, पोर्तुगीज, डच अशी अनेक संकट शिवाजी राजांच्या समोर होती मायबाप. पण तरी सुद्धा छत्रपती शिवाजी राजे कधी डगमगले नाही. ऐका ऐका, शिवाजी राजांचं ते संकट दूर होण्यासाठी अनेक मावळे एकत्र येत आहेत. मावळे खांद्याला खांद्या लावून शिवाजी राजासाठी लढायचं काम करतायत. पाहिलं गेलं तर आदिलशहानं विचार केला, अरे एवढंसं साम्राज्य आहे शिवाजी राजाचं, पण तरी सुद्धा शिवाजी राजा आता मात्र आपल्याला थांबत नाही. ऐका काय केलं पाहिजे. आदिलशहा काळजीत पडलेला आहे आणि मग आदिलशहानं अफजल खान नावाचा एक राक्षसी वृत्तीचा तो असणारा सरदार या महाराष्ट्राच्या मातीत पाठवला. आता मात्र देव, देश, धर्म सगळ्या गोष्टी संकटात येऊ लागल्या. मायबाप काय करावं कळत नाही. अफजल खान पंढरपूर सारख्या देवावरती हात टाकावा, विठ्ठलाच्या मूर्तीवरती हात टाकावा, तुळजापूरच्या आई भवानीच्या मूर्तीवरती हात टाकावा, शिंगणापूरच्या त्या महादेवाच्या मूर्तीवरती हात टाकावा. तो अफजल खान वाईच्या त्या पसरणीच्या घाटातून मायबाप प्रतापगडाच्या पायथ्याशी आलेला आहे. काय करावं समजत नाही शिवाजी राजांना. मग झालं असं, 10 नोव्हेंबरचा तो दिवस उजळला. प्रतापगडाच्या पायथ्याशी शामियाना उभारलेला आहे. शिवाजी महाराज अफजल खानाला भेटण्यासाठी निघाले आहेत. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष शिवाजी महाराजांच्या त्या भेटीवरती लागलेलं आहे. बरोबर जीवा महाले, बरोबर असणारा संभाजी कोंढारकर शिवाजी महाराजांबरोबर तेथे त्या ठिकाणी उपस्थित आहे. आता मात्र अफजल खानाबरोबर झटापट चालू आहे. अफजल खानाचा कोथळा बाहेर छत्रपती शिवाजी राजानं काढला. मित्रांनो, 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खान संपला. खरं पाहायला गेलं तर या महाराष्ट्राच्या मातीला हे स्वराज्य निर्माण करत असताना या स्वराज्याची गर्दन नव्हे नव्हे तर छत्रपती शिवाजी राजांवरचा वार आपल्या स्वतःच्या हातावरती नव्हे नव्हे तर शिवाजी महाराजांचा वार हवेत त्या ठिकाणी उडवणारा माझा जीवा महाले जर त्या ठिकाणी उपस्थित नसता मायबाप, तर आजही स्वराज्य आपल्याला कधीच दिसलं नसतं.